नमस्कार मित्रांनो, सध्या तुरीचे पीक हे फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये आहे. तर या अवस्थेमध्ये खतांचे तसेच फवाऱ्याचे नियोजन कसे करावे, तर याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला तुरीचे पीक हे फुलोरा अवस्थेमध्ये असताना जास्तीत जास्त फुलांची संख्या येणे तसेच फुलांचे शेंगांमध्ये रूपांतर होणे यासाठी योग्य खत व्यवस्थापन तसेच योग्य फवाऱ्याची गरज असते. तर खत व्यवस्थापन करताना आपण जर ड्रीपद्वारे 13-40-13 3 किलो प्रति एकर तसेच त्यात चिलेटेड मायक्रोन्यूटन 1 किलो असे ड्रीपद्वारे एकरी प्रमाण सोडावे. तसेच फवाऱ्याचे नियोजन करत असताना आपण सुरुवातीला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी त्यामध्ये फॅन्टॅक प्लस 15 लिटर पाण्यासाठी 15 मिली तसेच कीटकांच्या व अळीच्या नियंत्रणासाठी आपण त्यामध्ये मार्शल प्रति 15 लिटर पाण्यासाठी 35 मिली व चांगल्या प्रकारे शेंगा भरण्यासाठी आपण त्यात 20 मिली चमत्कार प्रति 15 लिटर पाण्यासाठी जर घेतले असता खूप छान असे रिझल्ट आपल्याला मिळतात व तुरीच्या उत्पन्नामध्ये भरघोस अशी वाढ आपण घडवून आणू शकतो. धन्यवाद. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओस लाईक करण्यास विसरू नका.